रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
हा, तुमचा परिचय सांगा.
माझा रामकृष्ण महाराज नरसगर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
किती वर्षापासून दिंडीला येताय?
15 वर्षापासून आहे.
तुमच्या दिंडीमध्ये एकूण वारकरी किती असतील?
वारकरी 400 आहेत.
400.
400.
किती दिवसाचा प्रवास आहे?
हा प्रवास 25 दिवस, 25 दिवस, 25 दिवसाचा आहे.
अच्छा, 25 दिवसाचा. तुम्हाला dindi का करूशी वाटली किंवा काही परंपरा आहे का तुमच्या परिवारामध्ये?
परंपरा आहे, नाही बंद होत.
हा.
काय परंपरा म्हणजे आम्ही दररोज हरिपाठ, काकडा, चांगली व्यवस्था आहे.
हा, अच्छा.
सकाळी चहा पाणी, दुपारी फराळ, दुपारच्या असं नंबर एक आहे.
हा, तर किती वर्षापासून वारी करताय?
15 वर्षापासून.
15 वर्षापासून. वारीला का जावं वाटतंय तुम्हाला?
हा,
वारीला का जावं असं वाटतंय?
वारीला आनंद मिळतो, वार्षिक आनंद मिळतो.
हा हा,
आता जर वारीमध्ये आलो तर ते 11 महिने आपला आनंद मिळणार आहे.
अच्छा.
याच्यामध्ये पूर्ण मार्गदर्शन मिळणार आम्हाला.
हा, वारीचा काही इतिहास सांगू शकता?
हो, सांगता ना.
हा, सांगा ना.
आमच्या माऊलींनी 700 वर्षापूर्वी माझ्या जीवीच्या वेळी पंढरपुरा नेईन गुढी त्या उद्देशानं सर्व समाज जागृतीसाठी जो प्रयत्न केला तो प्रयत्न स्त्री मुलं सर्वांसाठीचा.
हम्म हम्म अच्छा. हा
यारी यारी लहान थोर याती भलते नारी नर करावा विचार नलगी चिंता कोणासी, असा वारीचा संदर्भ आहे की या वारीमधून असंख्य जीवन सुखी होणारे लोक आहेत, सर्वांना सुख मिळणार आहे.
हा, अच्छा. हा, अच्छा. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आपला संसार सोडून 20 दिवस जर आपण घर संसार सोडून जात आहे तर मागचा परिवार काय चिंता तुम्हाला आहे का याविषयी?
हा हा हो ना, मागच्या परिवाराने आम्हाला सगळ्या तऱ्हेनं व्यवस्था करून पाठवलेली असते.
हा,
घरच्या यजमानाने त्यांचा 20 रोजचा सगळा पुरवठा घरी ठेवूनच निघता आम्ही.
अच्छा. हा, अच्छा.
लेकरांना, मुलांना, सगळ्यांना सुख मिळावं या उद्देशानं निघता.
एवढ्या दिवसात कधी घरची आठवण येते या संसाराची किंवा जगावरची काय?
कधीच आठवण येत नाही आम्हाला संसाराची, आठवणच नाही अजिबात, संसार आठवण नाही. कमीत कमी आम्हाला 25 दिवस संसार आठवतच नाही.
हा,
आनंदामध्ये असता, निमग्न असता, वारीमध्ये असता.
अच्छा. हा. पुढे आपल्या पिढीने वारी खरंच करावी का अशी अपेक्षा आहे का?
100% वारी करावी. प्रत्येकाने वारी केलं तर जीवन जगणार आहे.
अच्छा.
जेणेकरून या वारीमध्ये समाज सुधारणा, जगावं कसं, जगल्यानंतर त्या जीवनात सुख कसं प्राप्त होईल, हा महत्वाचा उद्देश आहे.
हा हा, अच्छा. हा, पुढचे जे घरी बसून लोक आहेत त्यांना खरंच काय सांगाल तुम्ही, वारी करावी का आयुष्यातून?
हा, घरी बसून जे लोक आहेत त्यांना वारीतल्या एखाद्या माणसाविषयी प्रेम ठेवावं, त्यांचं काही मार्गदर्शन घरच्या लोकांनी घ्यावं आणि घरच्या लोकांना त्याविषयी अनेक रूपानं सुख संसारामध्ये मिळावं या उद्देशानं ज्ञानोबारायांनी अवघा संसार सुखाचा करीन आनंदे भरण तिन्ही लोके 700 वर्षापूर्वी म्हणले, ती आता योजना सफळ होत आहे.
हा, खरंच आयुष्यात येऊन एक वेळा वारी करावी का?
अवश्य करावी, 100% अवश्य करावी. जर वारी पहिल्यांदा केला तर त्याला दरवर्षी वारी करावीच वाटेल, असा आनंद वारीमध्ये मिळणार आहे.
हा, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. चला, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ओके, खूप छान.
ज्ञानोबा.